टाळ्यांचा कडकडाट. आणि यानंतर मी आमंत्रित करते आहे अर्थातच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे अध्यक्ष माननीय मेघराजे राजे भोसले.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे. ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे. ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे. ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या.
धन्यवाद. यानंतर मी मंचावर आमंत्रित करते आहे आपल्या सगळ्यांच्यासाठी असं व्यक्तिमत्व, अर्थातच लोककला आणि लोकसंस्कृती शाहीर म्हणून सगळीकडे प्रसार प्रचार करणारे माननीय हेमंतदादा मावळे. जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट.
साहेब यांचा सन्मान करावा. कलाकारांवरती, नाटकावरती, कलेवरती अमाप प्रेम करणारे श्रीनिवास पाटील साहेब आहेत. सर्वच मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मुंबई अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती मुंबईचे अध्यक्ष प्रशांतजी दामले आणि पुणे शाखेचे अध्यक्ष मेघराज राजे. यानंतर ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण मिथिलेशजी घंटे साहेब.
या परिसंवादांना, या सर्व दिग्गजांना आपल्या खुमासदार शैलीतून ज्यांनी अत्यंत सुंदर बोलतं केलं असे महाराष्ट्राचे लाडके अनोखा आविष्कार नाट्यधारा, पुण्यातील संगीत नाटकात काम करणारे रंगकर्मी प्रशांतजी दामले करतील. जोरदार टाळ्या सर्वांच्या. टाळ्यांना जीएसटी लागू नये. धन्यवाद.
तीन हजार झाले असतील, तीन हजार.
प्रशांत दामले यांच्या हस्ते राहुल देशपांडे यांचा सत्कार.
तीन हजार झाले आता, है ना? वाढवले वाढतात.
प्रशांत दामले आणि मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते या तिन्ही कलाकारांचा सन्मान संपन्न झालेला आहे.